नमस्कार, सखोल न्यूजमध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ठळक घडामोडी. आगामी विधानसभा निवडणुकीत विविध पक्षांनी ओबीसी प्रतिनिधींना निवडणूक लढवण्याची संधी द्यावी, अन्यथा कोणाला पाडायचं हे ओबीसींनी ठरवलं असल्याचा इशारा ओबीसी नेते लक्ष्मण हाके यांनी आज सांगलीत हरिप्रिया मंगल कार्यालयात झालेल्या ओबीसी पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांच्या संवाद बैठकीवेळी प्रसारमाध्यमांशी बोलताना दिलाय. दरम्यान काँग्रेसचे देशाचे नेते राहुल गांधी यांनी ओबीसींची जातीनिहाय जनगणना झाली पाहिजे अशी मागणी केली असतानाही महाराष्ट्रातील नेते ब्र शब्दही बोलायला तयार नाहीत. माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण, माजी मंत्री आमदार विश्वजित कदम आणि सांगलीचे खासदार विशाल पाटील यांना राहुल गांधींची भूमिका मान्य आहे की नाही असा सवालही त्यांनी यावेळी बोलताना उपस्थित केलाय. सदर बैठकीत संजय विभुते, विष्णू माने, संगीता खोत, राजेंद्र कुंभार, सविता मदने, कल्पना कोळेकर, विठ्ठल खोत, आकाराम मासाळ, वर्षा निंबाळकर आदी मान्यवरांसह इतर अनेक ओबीसी पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते. पाहूया.
समितीमध्ये असेल आणि जास्तीत जास्त समाज बांधव आपल्याला या संघटनात्मक बांधणीमध्ये, ही संघटनात्मक बांधणी ही नॉन पॉलिटिकल, राजकीय हेतून प्रेरित नसेल. ही संघटना ही आपल्याला ओबीसीच्या आरक्षणावर ज्या त्या वेळेला अन्याय होईल, आरक्षणाच्या लढाईमध्ये सहभागी होण्यासाठी तुम्हाला माहितीसाठी सांग, काही नेत्यांनी दिल्लीतून आणि मुंबईतून फार नाही पंधरा वीस हजार असेल, म्हणजे या ठिकाणी चुकीच्या माहित्या देऊन आपलं येणारं भविष्यातलं ओबीसीचं आमदारकीचं आणि खासदारकीचं राजकीय नेतृत्व राजकीय भाषा करण्यापेक्षा हाके साहेब आमचं असं मत आहे की आपण एक असेल शासनानं जात न्याय आपल्याला सांगली शहरामध्ये ओबीसी किती आहे, एससी किती आहे, एसटी किती आहे, मुस्लिम. परंतु आमच्या सुद्धा नेत्यांना परत प्रेस घेऊन सांगावं लागलं, तो मेळावा भाजप पुरस्कृत जरी नसला तरी काही
हवा आहे असं म्हणणाऱ्या उन्मत्त झालेल्या बैलाच्या नाकामध्ये व्यसन घालून माननीय हाके सरांनी त्याला माज उतरवण्याचं काम या महाराष्ट्रामध्ये केलेलं आहे. त्या महाराष्ट्रातील हाके सरांचं या ठिकाणी महिला आघाडीच्या वतीनं, सर्व महिलांच्या वतीनं, या सर्व कार्यक्रमाच्या वतीनं, संयोजकाच्या संयोजकाच्या वतीनं सत्कार संपन्न होत आहे.
वतीनं या मेळाव्याच्या निमित्तानं त्यांनी आपल्याला मदत केली होती. आसिफ बाबांनी सर्व त्यासाठी दिली होती. आसिफ बाबा आणि सर्व मुस्लिम समाजाच्या टीमच्या वतीनं केळी वाटप, फळे वाटप आणि पाणी वाटप केल्याबद्दल सगळ्यांचं मनापासून या ठिकाणी स्वागत. त्यामुळं ते उपस्थित झालेले नाही, त्यांचा सत्कार सहाशे गाड्या त्यांनी या ठिकाणी आणलेल्या होत्या. त्यांचा सत्कार शंकरराव वगैरे सर आणि वाघमोडे सर जत तालुक्यातून त्या दिवशी मोठे शक्ती प्रदर्शन त्या ठिकाणी झालं होतं.
अकरा तारखेला ओबीसींचा खूप मोठा एल्गार मेळावा सांगलीमध्ये संपन्न झाला. त्याच्यानंतर आज संवाद बैठक आयोजित केली जाते. या पाठीमागचा तुमचा उद्देश आणि पुढची भूमिका काय राहणार?
खरं तर ओबीसी मेळावा झाल्यानंतर या सांगली जिल्ह्यामध्ये बहुसंख्येनं असणारा ओबीसी आणि येऊ घातलेली विधानसभा निवडणूक, फक्त आम्ही आरक्षणासंदर्भातच बोलायचं का, किंवा आम्ही आम्हाला अडचण आल्यानंतरच आम्ही यांना यांच्याकडं मागत करायच्या भूमिकेत जायचं का, यापेक्षा आम्ही संख्येनं बहुसंख्य आहोत इथं, तर मग आमचं लोकप्रतिनिधित्व वेगवेगळ्या पक्षातून किती तिकीटं मिळणार आहे, किती प्रतिनिधित्व मिळणार आहे, लढण्याची संधी मिळणार आहे का, का इथल्या एवढ्या बहुसंख्येनं असणाऱ्या लोकांना सर्व पक्ष इग्नोर करणार आहे, या दृष्टिकोनातून एक ओबीसी आणि आजची वास्तव परिस्थिती या दृष्टिकोनातून आजचा हा मीटिंग आणि मेळावा होत आहे. आणि येऊ घातलेल्या या सांगली जिल्ह्यामध्ये ओबीसी निर्णायक भूमिकेमध्ये असेल आणि प्रत्येक पक्षानं आमच्या या ओबीसीच्या बांधवांना प्रतिनिधित्व द्यावं, लढण्याची संधी द्यावी, ती संधी इथला ओबीसी बांधव त्याचं विजयात रूपांतर करेल, या अशा अनुषंगानं आम्ही आजची ही बैठक घेत आहोत.
आगामी जी विधानसभेची निवडणूक होते, जर पक्षांनी तुमची आता भूमिका की सर्व पक्षांनी ओबीसींना प्राधान्यानं उमेदवारी द्यावी, जर तशी उमेदवारी न मिळाल्यास ओबीसी हा वेगळा पक्ष करून आपापले उमेदवार उभे करणार का?
नाही, हे बघा, आत्ता आम्ही सध्या पाडायचं कुणाला हे ठरवलंय, मत कुणाला द्यायचं हे ठरवलंय. ओबीसी पहिल्यांदा ओबीसीला मतदान देईल, एस सी एस टीला मतदान देईल, अल्पसंख्याकांना मत देईल. ओबीसीने ठरवलंय पाडायचं कोणाला, पाडायचं कोणाला याची यादी फिक्स आहे. निवडून आणण्याची त्यानंतरची प्रक्रिया आहे. जर वेगवेगळ्या पक्षांनी जर आमच्या ओबीसीच्या बांधवांना जर प्रतिनिधित्व दिलं तर त्या माणसाला निवडून देण्याचं काम इथला ओबीसी निश्चितपणे करेल.
एकीकडे गेल्या अकरा तारखेला जा ऑगस्टला झालेला जो एल्गार मेळावा आहे त्यामध्ये इथल्या मराठा जे नेते आहेत त्यांनी या मेळाव्यालाच विरोध केलेला होता आणि असा असतानाही तेच नेते पुन्हा ओबीसीच्या उमेदवार उभा करतील का, असं तुम्हाला काय वाटतं?
खरं काय विषय आहे, ते तुम्ही ज्यांचं नाव घेतलं त्यांचे देशाचे नेते मात्र राष्ट्रीय पातळीवरती ओबीसीची जातनिहाय जनगणना झाली पाहिजे असं म्हणतात, आणि तेच नेते महाराष्ट्रामध्ये आपल्या मतदारसंघामध्ये मात्र ओबीसीच्या बाजूने एक ब्र शब्द बोलायला तयार नाही. म्हणून तर आम्ही काल निदर्शनं करण्याचा आमचा हेतू होता. आणि त्याच्याही पलीकडे जाऊन पृथ्वीराज बाबा चव्हाण असतील किंवा आमचे विश्वजित कदम असतील किंवा विशाल पाटील असतील, राहुल गांधींची भूमिका तुम्हाला मान्य आहे की नाही, का ओबीसीनी फक्त मतदान करायचं? सुप्रियाताई पण काल बरंच काही बोलून गेलेले आहेत, त्यांची काय भूमिका आहे हे महाराष्ट्र पाहतोय. त्यामुळं ओबीसी बांधवांना सावध करणं, ओबीसी बांधवांना आपल्या हक्क अधिकाराविषयी जागृत करणं हा उद्देश आजच्या मिटिंगचा आहे.
काल राहुल गांधींचा दौरा होता, त्यामध्ये तुम्ही काळी निशाणा दाखवणार होता, विरोध करणार होता आणि कालच तुम्हाला पोलिसांनी स्थानबद्ध केलेलं होतं. यामध्ये काय षडयंत्र वाटतंय का तुम्हाला?
नाही, षडयंत्र असं म्हणणार नाही मी, पण ओबीसी बांधवांचं काल आम्ही जर ही भूमिका घेतली नसती तर राहुल गांधींनी मला दिल्लीला भेटायला बोलवलं नसतं. राहुल गांधींनी त्यांच्याशी बोलणं झालेलं आहे, त्यांनी आपल्याला वेळ दिलेला आहे, आता पुढच्या आठवड्यामध्ये आपल्याला वेळ मिळतोय. आमचं म्हणणं एवढंच आहे की ओबीसी बांधवांकडे तुम्ही लक्ष द्या आणि ही जी काही डबल स्टँड घेणारे जे नेते आहेत, वतनदार आहेत प्रत्येक जिल्ह्याला, या वतनदारांनी काँग्रेस कशी संपवली या आम्ही राहुल गांधींना निश्चित समजावून सांगू का तुम्हीही परत निवडणुका डोळ्यासमोर ठेवूनच वागत आहात, याचा आम्ही या दृष्टिकोनातून आम्ही चर्चा करू त्यांच्याशी आणि या लोकांना जाब विचारू आणि आमच्या लोकांना किती तुम्ही लोकप्रतिनिधित्व देणार आहात किंवा निवड निवडणूक लढण्याची संधी देणार आहात. सांगली जिल्ह्यामध्ये जर बहुसंख्येनं ओबीसीचं मतदान फक्त तुम्हाला पाहिजे आणि निवडणूक लढायला मात्र तुम्ही संधी देणार नाही, ही जी काय एक डबल स्टँड डबल मिनिंगची भूमिका आहे काँग्रेसची किंवा इतर पक्षांची, या सगळ्या पक्षांना आम्ही जाब विचारणार आहोत. तुमच्या पक्षामध्ये फक्त दुय्यम दर्जाच्या पदावरतीच आम्ही काम करायचं का? आम्हाला तुम्ही कायद्याच्या सभागृहात पाठवणार आहात का? या सगळ्या दृष्टिकोनातून आजची आमची ही मिटिंग आहे.
ही संधी न मिळाल्यास पुढची भूमिका तुमची ओबीसीची काय राहील?
हा बघा, आम्ही पाडायचं ठरवलेलं आहे आणि मग पाडायचं ठरवल्यानंतर निवडून कुणाला द्यायचं हे निश्चित आम्ही ठरवू.